नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता साडेपाच हजाराच्या भावावर हरभरा विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता साडेपाच हजाराच्या भावावर सध्या हरभरा विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता साडेपाच हजाराच्या भावावर सध्या हरभरा विकावा की मग थांबावं? कशात आहे सर्वात जास्त फायदा? साडेपाच हजाराच्या भावावर हरभरा विकण्यात की मग साडेपाच हजाराच्या भावावर हरभरा न विकता सध्या थांबण्यात? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता साडेपाच हजाराच्या भावावर सध्या हरभरा विकावा की मग थांबावं? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे? सरकारकडे सध्याच्या कंडिशनला असणारा जो हरभऱ्याचा शिल्लक साठा आहे तो कसा आहे?
आणि सरकार संपूर्ण देशामध्ये हरभऱ्याची हमी भावावरती खरेदी कधी सुरू करणार, याचा भविष्यात हरभऱ्याच्या बाजारावरती कसा परिणाम होणार? आणि या परिणामामध्ये आपण एक प्रश्न विचारलाय की साडेपाच हजाराच्या भावावर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा हा विकावा की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? जर वरील सर्व प्रश्नांची आपण अचूक उत्तरे घेतली तर तुमच्या मनातील जो सध्याचा हा प्रश्न आहे की साडेपाच हजाराच्या भावावर आपण हरभरा विकावा की मग थांबावं, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना मिळेल अचूक उत्तर. तर चला मग जाणून घेऊयात की साडेपाच हजाराच्या भावावर मग आपण हरभरा विकावा की थांबावं, नक्की आपला फायदा कशात होणार हे आता आपल्या सर्वांना या ठिकाणी मी सांगतो विस्तारानं समजावून. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार दोनशे पासून सध्या पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. जर आपण मार्च महिन्याचा विचार केला तर मार्च महिन्यात देशामध्ये आपल्याला हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात सरकार हमी भावावरती नाफेडद्वारा हरभऱ्याची खरेदी सुद्धा करणार. म्हणजे एका असणाऱ्या घटनेमुळं भाव वाढतील तर दुसऱ्या घटनेमुळं भाव घटतील. म्हणजे हरभऱ्याची बाजारभाव पातळी बहुधा भविष्यात जैसे थे या मोडवर राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला साडेपाच हजाराचा भाव मिळत असेल तर हरभरा विकावा की थांबावं? तर बघा मित्रांनो, जून जुलै नंतर हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजार पार शंभर टक्के होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर खुल्या बाजारात साडेपाच हजाराचा भाव मिळत असेल, सरकारची हमी भावावरती हरभरा खरेदी सुरू झाली नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही हरभरा हा पैशाच्या गरजेमुळे साडेपाच हजारावर सध्या विक्री करू शकता. दुसरीकडे सरकारची हमी भावावरची खरेदी तुमच्या इथं सुरू झाली असेल समजा आणि पेमेंट जर आठ दिवसात मिळत असेल तर तुम्हाला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या भावावरती विकायला परवडणार. पण जर तुम्ही तीन चार महिने थांबू शकत असाल तर थांबला तर तुम्हाला सांगतो आवकेचा दबाव कमी झाला की शंभर टक्के हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला देशातील बाजारामध्ये सहा हजार क्रॉस होताना दिसेल. यामुळं प्रत्येकाची परिस्थिती ही भिन्न भिन्न आहे. आपल्या परिस्थितीनुसार आपण हा निर्णय घेऊ शकतो की साडेपाच हजाराच्या भावावर हरभरा सध्या विकावा की भविष्यात येणाऱ्या सहा हजाराच्या भावासाठी थांबावं. आता हा निर्णय आपल्या पैशाच्या गरजेनुसार आणि आर्थिक परिस्थितीनुसार आपण घेऊ शकता.
भविष्यात देशातील बाजारात आता हरभरा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.